Hello everyone, welcome to my channel. आज आपण लिहिणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यावरती मराठी निबंध. अठरा एप्रिल अठराशे एक्क्याण्णव रोजी जन्मलेल्या भीमराव रामजी आंबेडकर हे भारतीय राष्ट्रवादी, न्यायशास्त्रज्ञ, दलित नेते आणि बौद्ध पुनर्जीवनवादी होते. पण मुख्य म्हणजे ते भारतीय राज्य संघटनेचे मुख्य शिल्पकार होते. एका गरीब कुटुंबात जन्मलेल्या त्यांनी आपले संपूर्ण जीवन निम्न जातीविरुद्धच्या सामाजिक भेदभावाविरुद्ध लढले. महाविद्यालयीन पदवी मिळवणारे पहिले अस्पृश्य होण्यासाठी असंख्य सामाजिक व आर्थिक अडचणीवर मात केली. तो कायदा पदवी मिळावी आणि नंतर अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्रामध्ये डायरेक्ट. आयुष्यभर आंबेडकरांवर तीव्र सामाजिक भेदभाव होता, परंतु काही औपचारिक शिक्षण घेतलेल्या त्यांच्या वडिलांनी त्यांना सर्व मुलांना शाळेत जाण्यासाठी प्रोत्साहित केले. तसेच त्यांना भारतीय अभिजात भाके भाषेचे सखोल ज्ञान दिले. आंबेडकर शाळेत शिकत असले तरी शिक्षक आणि उच्च जातीच्या विद्या विद्यार्थ्यांनी त्यांना वेगळे केले. परंतु नंतरही इतर अस्पृश्य मुलाप्रमाणेच पाणी असलेल्या मातीच्या भांड्याला स्पर्श करण्याची परवानगी नव्हती. जर त्याला एखादे पेय ओतण्यासाठी शिपाई नसेल तर त्यांना तहान लागली. जर त्यांना तहान लागली जरी शैक्षणिक क्षेत्रात उत्कृष्ट असला तरीही बहुतेक लोकांनी त्याला अस्पृश्य म्हणून मानले. यू एस एममधून अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र विषयात पदवी घेतल्यानंतर त्यांना एक अग्रगण्य भारतीय अभ्यासक म्हणून मान्यता मिळाली आणि त्यांना भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करण्यासाठी नेमलेल्या समितीच्या अध्यक्षपदासाठी आमंत्रित केले गेले. ते स्वतंत्र भारताचे पहिले कायदे मंत्री झाले आणि एकोणीसशे नव्वदमध्ये त्यांना मरणोत् मरणोत्तर भारतरत्न प्रदान करण्यात आले. निराश वर्गाच्या शिक्षण आणि सामाजिक आर्थिक उन्नतीसाठी त्यांनी अविरत संघर्ष केला. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध सक्रिय हालचाली सुरू केल्या आणि सार्वजनिक पेयजल संसाधने उघडण्यासाठी आणि सामायिक करण्यासाठी सार्वजनिक निषेध सुरू केला. हिंदू मंदिरात जाण्याच्या अधिकारासाठी त्यांनी संघर्ष सुरू केला. त्यांचा ठाम विश्वास होता की देव स्वतःला मदत करणाऱ्यांना मदत करतो आणि दडपलेल्या आणि मागासलेल्या समुदाय उरला नाही म्हणून अस्पृश्य होण्याला सबब नाही. त्यांना शिक्षण, संघटन आणि आंदोलन यांच्या माध्यमातून आपली जीवनशैली सुधारावी लागली. घटनेचा मसुदा तयार करताना त्यांनी बौद्ध धर्मग्रंथांची प्रेरणा घेतली, जे त्यांनी मोठ्या प्रमाणात वाचले होते. मतदानाद्वारे मतदान, वादविवादाचे नियम आणि समित्या स्थापने या शास्त्रांमधून समाविष्ट केले गेले. अशा प्रकारे आंबेडकरांनी पाश्चिमात्य मॉडेल्सवर आधारित अशी घटना घडवली पण ती भारतीय भावनेने झाली. त्यामध्ये त्यांनी असे अनेक कलमे प्रदान केले जे सामाजिक आर्थिक असमानता आणि आणि संधीचा अभाव दूर करण्यास मदत करतील. वारसा, लग्न, समानतेच्या सासू सुनांमध्ये लैंगिक समानता वाढवण्याचा प्रयत्न केला. आंबेडकरांचा आज सामाजिक आर्थिक धोरणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलण्यात एवढा बदलण्यात एवढा मोठा प्रभाव होता. एक विद्वान म्हणून परिचित असला तरीही तो व्यक्तीच्या स्वातंत्र्यावर उत्कटतेने विश्वास ठेवत असे. कोणत्याही जाती व्यवस्थेबद्दल ते अत्यंत टीका करत असत असत आणि बौद्ध धर्मात त्यांचे धर्मांतर बौद्ध धर्माच्या पुनरुज्जीवनात आणि विदेशात महत्त्वपूर्ण भूमिका बजावत होते. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन रोजी त्यांचे निधन होईपर्यंत ते राज्यसभेचे महत्त्वपूर्ण सदस्य राहिले. जर तुम्हाला हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर निबंध आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि या व्हिडिओला शेअर करा. Thank you.